त्याच नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र देण्यात यावे. जसं की एक नोंद मिळाली, काही ठिकाणी एका नोंदीवर 70 जणांना लाभ मिळाला, काही जणांना 200 पण मिळाला, काहीला 250 पण मिळाला. आता एक बांधव मला इथे वानगावचा कुठला भेटला होता, त्यांनी सांगितलं माझ्या एका नोंदीवर 70 लोकांना आमच्या गावातल्या 170 लोकांना आमच्या गावात फायदा झाला आणि त्याच्यात मी सुद्धा असं तो म्हणला. पण आपण सारासार 5 धरू, एका नोंदीवर 5 जरी फायदे झाले तरी 2 कोटी मराठा समाज आरक्षणात जातो. हे झाले 2 मुद्दे क्लिअर. जर 54 लाख नोंदी मिळाल्या तर त्यांना प्रमाणपत्र वितरित करा. ती वंशावळ जोडायला 54 लाख नोंदी जे ते वंशावळ जोडायला काही कालावधी लागतो, त्यासाठी त्यांनी समिती गठीत केलेल्याचा सुद्धा एक शासन निर्णय दिलाय त्याबाबतचा. आता ह्या नोंदी मिळाल्यात म्हणल्याच्या नंतर त्यांना प्रमाणपत्र मिळायला लागले, ते मिळणारच आहेत. वंशावळी जोडल्याच्या नंतर ते 100% मिळणार आहे. टाकी शंभर टक्के नाही, लांब जाऊन तिकडे गेलं का? मला वाटलं मंत्रिमंडळ उतरतं का वर. 54 लाख नोंदी मिळाल्या, त्यांचे प्रमाणपत्र वाटप सुरू आहे. आता ज्याच्या नोंदी मिळाल्या त्याच्या परिवाराला जर द्यायचं असलं तर त्या परिवारांना अर्ज करणं सुद्धा गरजेचं. उदाहरणार्थ तुमच्यातल्या एखाद्याची नोंद मिळाली, तुम्हाला प्रमाणपत्र मिळाले, तुमच्या परिवारांना अर्ज करणं सुद्धा गरजेचं आहे. ती सुद्धा आपली जबाबदारी आणि आपल्याला सावध राहावं लागणार आहे. आपल्याला त्या नोंदी शोधण्यासाठी सुद्धा मदत करायची समाज म्हणून, आणि आपण अर्ज सुद्धा करायचे ते प्रमाणपत्र घेण्यासाठी. आपण अर्जच नाही केला तर आपल्याला प्रमाणपत्र कसं काय देते? पटत आहे नाही तुम्हाला? समजा आपल्या भावाची नोंद मिळाली आणि त्याच्या पुतण्याने चुलत्याने जर अर्जच नाही केला तर नोंद ते प्रमाणपत्र देणार कसं? आपल्याला ज्याची नोंद मिळाली गावागावात त्यांनी तातडीनं अर्ज भरून सुरू करा. आपण त्यांना मागणी केली होती 4 दिवसाच्या आत ते सुद्धा प्रमाणपत्र वितरित करायचं, 4 दिवसात. तुम्ही ऐ मग डिग्री 100 तो मग चाललंय धोरणात चलून देऊ ग, मी काय चेष्टा नाही करीत, ते वाजलं का मग माझ्या ध्यानात. आपल्याला अर्ज करणं आवश्यक आहे. 54 लाख नोंदीच्या जागेवरती त्यांनी असं सांगितलंय, हे सामान्य प्रशासनाचे सचिव सांगते ना, हे सगळ्यांना मी व्हॉट्सअपला देणार आहे, टोटल मराठ्यांच्या आणि मीडियाच्या बांधवाच्या सुद्धा. 54 लाख नाही तर 57 लाख नोंदी मिळाल्या. कारण हे मधला मराठी इकडे निघालेला दणका त्याच्यात हे वाढल्या दिसत. आता 54 लाख नोंदी मिळाल्या, त्यांना प्रमाणपत्र वितरित करा. आपण असं सांगितलं होतं, त्यांनी सांगितलंय 37 लाख लोकांना प्रमाणपत्र आम्ही वितरित केले. आवाज आहे ना? काय नाही, यादी दिली माझ्याजवळ, मी यादी देतो तुम्हाला. नाही का म्हणता? मी बिगर यादीचं बोलत नसतो, मी त्यांना सोडणार सोडितो काय? पुढं आहे का ना आणखी? पुढं काय आहे? पुढं आहे ना बरंच आणखी. यादी घेतली मी त्यांच्याकडून, यादी सगळ्यात व्हॉट्सअपवर टाकतो मी. आणि मी याच्या पलीकडे काय मागितलं माहिती आहे का आणखी? आवाज आहे ना, काय म्हणते ते? साऊंड असा करा, वरचा फक्त असा करा थोडा, जाऊ द्या, काय करणार, लय दांडगा डफडं फक्त वरचा तेवढाच उची वाकडा करा, नाही माझ्या कानठळ्या बशील ती. वरचा एकच कर ना, घुमून दे म्हटलं, कान मोडून दे, मोडले तर एकच कर, एक एक वरचा का तीन संगच काय ते? बरं उलची क्रॉस कर दोन पैसा फक्त, नाही तर ते मग कार्यक्रम करतो. चल बस झालं, नको टाइम जायला आता, सारखं सारखं एकाच गोष्टीत मोगम टाइम घालून. त्यांनी 37 लाख लोकांना आतापर्यंत प्रमाणपत्र वितरित केले. त्यांनी त्याचाही एक पत्र आपल्याकडे दिले. आपलं म्हणणं आहे मग बाकीचे कशाला ठेवले? त्यांच्या वंशावळी जुळवणं काम सुरू आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्यासाठी समिती केली. आता एक मुद्दा आपला क्लिअर झाला, 54 लाख नोंदीचे प्रमाणपत्र द्या तर त्यांनी 37 लाख मराठ्यांना दिले, वरचे किती राहिले असेल 10-15 लाख, ते सुद्धा लगेच देतो. पण आता ज्या लोकांना मिळाले त्यांचा डाटा बी आपण मागितला, नेमके दिलेत कोणाला, म्हणजे आपल्याला त्याच्यात ते स्वतः सुद्धा येईल. आता ते काय तेवढा मोठा विषय नाही, ते म्हणजे काय आपण लावून धरण्याचा विषय नाही. डाटा म्हणजे लावून धरणं, नशीब आपलं प्रमाणपत्रात हे ते लावून धरणे, डाटा नाही. पण तरी आपण मागितलं, तुम्ही ह्या 57 लाख लोकांना कोणाला दिले त्याच्या नावासह आम्हाला डाटा द्या. एक मुद्दा क्लिअर झाला, 54 लाखापैकी 37 लाख प्रमाणपत्र त्यांनी वितरित केले, राहिलेले सुद्धा करायला लागले. आणि हे जर आम्ही अंतरवली होतो तेव्हा सांगितलं नसतं जमलं, काहीतरी खोड्या करून व्हायचे. आणि त्यांच्या नातेवाईकांना अर्ज करा, ते काम त्यांना लगेच प्रमाणपत्र दिले जाते. दुसरं, शिंदे समिती ही रद्द करायची नाही. या समितीनं काम वाढवत राहायचं, नोंदी सापडत राहायच्या, कारण मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्यात आणि महाराष्ट्रात सुद्धा तिने काम करायचं. त्यांनी तिची 2 महिने मुदत वाढवली. आणखी आपलं म्हणणं 1 वर्षभर वाढवा, टप्प्याटप्प्यानं वाढीते असं म्हणले. सध्या 2 महिनेच त्यांनी वाढवले. हे 2 कामं. तिसरं काम सगळ्यात महत्वाचं, ज्याची नोंद मिळाली आणि ज्याची नोंद मिळाली नाही, ज्याची नोंद मिळाली त्याच्या गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा त्या प्रमाणपत्राच्या आधारावर प्रमाणपत्र द्यायचे आणि त्याचा अध्यादेश आम्हाला पाहिजे, त्याचा अध्यादेश शासन निर्णय आम्हाला पाहिजे. त्याशिवाय त्या सोयऱ्यांचा त्या नोंदीच्या आधारावर फायदा होणार नाही. आता त्याच्यात काय झालंय, सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना म्हणजे राजपत्र जो अध्यादेश येणार आहे, अध्यादेश आपल्यासाठी महत्वाचा. या 54 लाख नोंदी प्लस त्या 54 लाख बांधवांच्या परिवारात ज्या नोंदी दिल्या हा एकूण आकडा आणि त्या आकड्याच्या आधारावर जे सगळे सोयरे यांना जर द्यायचं असेल तर त्यांच्याकडे नोंद नाहीये, ज्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडे नोंद नाहीये, मग त्या नोंद मिळालेल्या बांधवांनी शपथपत्र करून द्यायचं की हा माझा सोयरा आहे आणि त्या आधारावरती त्याला प्रमाणपत्र द्यायचं. त्या शपथपत्राच्या आधारावर त्याला प्रमाणपत्र द्यायचं. लगेच त्या शपथपत्रावरती त्याला लगेच दिलं, तुम्ही नंतर त्याची गृह चौकशी करा. तो जर खोटा पाहुणा असला देऊ नका. पटतंय नाही तुम्हाला खऱ्याला खरं खोट्याला खोटं. पण शपथपत्र घेताना ते 100 रुपयाच्या बॉन्डवरती तुम्ही घेतलं, आमचे पैसे किती चालले?
त्याच्यात तर कमाईच का, ते जर ते पण मोफत करा आपण त्यांना सांगितलेलं आहे, बरोबर का? कुठे गेले ती? बरोबर ना? हा, मोफत करा म्हणून सांगितलं, त्यांनी हा म्हणलं. कारण 100-100 रुपये 5 कोटी गुन्हे तर मिळेल ना मला ते पैसे बरोबर. आता मेन खोटी ते झालं का? आता ध्यानात आलं सगळं? आता खरी खोटी राहिली उलची. आता खोट्या खाट्याशिवाय हे फुटत नाही, त्याला मी तर काय करू? ते सगळ्या शेवटी सांगू का पण आहे का नाही? खोट्या खाट्या शेवटी सांगितलेल्या बऱ्या. सगळ्या सोयऱ्याची उलची खोटी आहे ती शेवटी सांगत उलची. आंतरवालीसह महाराष्ट्रातले सगळे गुन्हे मागे घ्यायचे. त्यांनी ही मागणी आहे, त्यांनी त्यात असं दिलंय, गृह विभागाकडून याबाबत विहित प्रक्रिया अवलंबून गुन्हे मागे घेण्याचे निर्देश दिले आहेत. पण पत्र पाहिजे त्याचं की सगळ्यांना त्यांनी आदेश दिलेलं पत्र मात्र नाही. बैठकीत अभिप्राय म्हणून त्यांनी ते केलंय, पण पत्र मात्र नाही, ते पत्र लागणार. त्या पत्राची तयारी करावी. इथूनच ऐकत असले तर भांगे साहेबांनी ते पत्र लागणार आहे दादा आम्हाला. वंशावळीच्या जुळवायच्या आधी 54 लाखातल्या त्याच्यात काहीच आडनावं नाहीये त्याबाबतची, त्याला तालुका स्तरीय त्यांनी समिती गठीत केली. ती समिती त्याच्यामध्ये 4-5 प्रकारचे तहसीलदार असतील, त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी असतील, मोडी लिपीचे अभ्यासक असतील, त्यांनी त्या वंशावळी जुळवायच्या आणि पटापट काम करायचं, अशी एक त्यांनी समिती गठीत केली. काय रे? शांत आहे का उगा? आता लयच नशिबाचा प्रश्न आहे आपल्या. हा, मोकळं तर माघारी जायचंच नाही गाड्या. आरक्षण आपलं असं म्हणणं आहे, क्युरिटी पिटिशनचा विषय सुप्रीम कोर्टात, त्या आरक्षणाच्या बाबतची.